प्रेम म्हणजे प्रेम म्हणजे प्रेम असतं, तुमचं आणि आमचं सेमच असतं असं जरी म्हटलं जातं तरी प्रत्येकाचं प्रेम हे वेगळं असतं. प्रत्येकाला प्रेमाचा वेगळा अनुभव असतो. पण प्रेमात ब्रेक येण्याची कारणं मात्र सगळ्यांचीच जवळपास सारखीच असतात. विशेषतः आपला प्रियकर किंवा प्रेयसी काहीशी दूर असते तेव्हा त्याची किंवा तिची ओढ कासावीस करते. कधी एकदा तिला भेटू असं त्याला होतं. तिचंही अगदी तसंच असतं. काही अशी जोडपी असतात की एकमेकांवर त्यांचं खूप प्रेम असतं. एकमेकांसाठी ते काहीही करायला तयार असतात. पण त्यांच्या नशिबी विरह असतो. करिअर किंवा नोकरीच्या निमित्ताने त्यांना एकमेकांपासून दूर वेगळ्या शहरांमध्ये राहावे लागते. त्यामुळे त्यांना मनाला वाटेल तेव्हा एकमेकांना प्रत्यक्ष भेटता येत नाही. दूर राहून त्यांना आपल्या नात्यामध्ये प्रेमाचे रंग भरावे लागतात. आजच्या धावपळीच्या जीवनात अनेक जोडप्यांना नोकरी, करिअरमुळे एकमेकांपासून दूर राहावे लागते. पण असे असले तरी ते त्यांचे नाते छानपैकी जपतात. अशा प्रेमाच्या नात्यांना लाँग डिस्टन्स रिलेशनशिप म्हणतात. दोन प्रेम करणारे जीव एकमेकांपासून वेगळे राहू शकत नाही ही म्हण तुम्ही ऐकली असेल. तुमच्यापैकी काही जणांनी ती अनुभवली देखील असेल. पण लाँग डिस्टन्स रिलेशनशिपमध्ये ही बाब पूर्णपणे वेगळी ठरते. यामध्ये दोन प्रेम करणाऱ्या व्यक्तींना काही कारणांमुळे एकमेकांपासून लांब राहावं लागतं. इतर जोडप्यांप्रमाणे त्यांना रोज रोज भेटता येत नाही. एकमेकांचा सहवास देखील मिळत नाही. एकमेकांशी भरभरून बोलता येत नाही. हल्ली व्हिडिओ कॉलमुळे बोलताना समोरच्या व्यक्तीचा चेहरा जरी दिसत असला पण प्रत्यक्ष भेटीची सर मात्र येत नाही. लाँग डिस्टन्स रिलेशनशिपमध्ये असणारे लोक भलेही एकमेकांपासून वेगळे राहतात, खूप लांब राहतात, पण तरीही त्यांच्यातले प्रेम टिकून राहते. कारण त्यांचा एकमेकांवरचा विश्वास आणि त्यांच्या प्रेमावरचा विश्वास असतो. आपल्या प्रेमाच्या व्यक्तीला परत केव्हा भेटता येईल या दिवसाची ते आतुरतेने वाट बघत असतात. त्या दरम्यान ते एकमेकांपर्यंत फोनवरून, मेसेजमधून आपल्या भावना, आपले प्रेम पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतात. बऱ्याच लोकांचा असा समज आहे की लाँग डिस्टन्स रिलेशनशिप जास्त काळ टिकत नाही. पण असा विचार करणे चुकीचे आहे. प्रेम, समर्पण आणि विश्वास या तीन गोष्टी एकमेकांप्रती असतील तर प्रेमयुगल कितीही दूर असले तरी त्यांच्या प्रेमाची खोली कधीच कमी होणार नाही.
तसेही आजच्या इंटरनेटच्या जमान्यातील टेक्नो फ्रेंडली पिढी तंत्रज्ञानाच्या माध्यमातून एकमेकांशी जोडली गेली आहे. तंत्रज्ञानाच्या सहाय्याने ते एकमेकांच्या संपर्कात राहतात. पण बरेच वेळा असेही होते की सगळं काही नीट असताना देखील नात्यात दुरावा येतो. आपण यापूर्वी लाँग डिस्टन्स रिलेशनशिपवर लेख देखील वाचले असतील. त्याप्रमाणे लाँग डिस्टन्स रिलेशनशिप सांभाळताना तुम्हाला काही गोष्टींची काळजी घेणे खूप महत्त्वाचे असते. बदलत्या जमान्यानुसार नातेसंबंध जपण्याच्या पद्धतींमध्ये तुम्हाला बदल करणे आवश्यक आहे. तुम्हीही लाँग डिस्टन्स रिलेशनशिपमध्ये असाल आणि अशाच परिस्थितीतून जात असाल तर टेन्शन घेऊ नका. कधीकधी लहान गोष्टीसुद्धा मोठा चमत्कार करतात. गरज असेल तर या गोष्टी लक्षात ठेवा आणि अंमलात आणा. चला तर मग जाणून घेऊयात की अशा कोणत्या गोष्टी आहेत ज्याचे पालन केल्याने, त्या लक्षात ठेवल्याने आपण आपली लाँग डिस्टन्स रिलेशनशिप अगदी गोडीगुलाबीने दीर्घकाळ टिकवू शकतो. आणि आपण देखील आपल्या आयुष्याचे प्रेमाचे रंग भरू शकतो. अशा नात्यांमध्ये राहण्याचा फायदा असतो की जोडप्यांची सहनशक्ती वाढते. जोडप्यांना नात्याची किंमत कळू लागते. दीर्घकाळ एकमेकांपासून लांब राहिल्याने नात्यामध्ये एकमेकांना भेटण्याची ओढ लागते. अशावेळी एक दुसऱ्यांचा सन्मान देखील करतात. जेव्हा जोडपे जवळ असतात तेव्हा त्यांच्या नात्यांमध्ये जवळीक असते, तेव्हा कुठे ना कुठे त्यांच्या नात्यामध्ये उत्सुकता कमी होते. पण तेच जर जोडपे एकमेकांपासून लांब असते तर तेव्हा त्यांना एकमेकांना भेटायची ओढ, उत्सुकता वाढते. अशावेळी लाँग डिस्टन्स रिलेशनशिपमध्ये दोघांना एकमेकांच्या वेळेचे महत्त्व समजते. तेच एकमेकांसोबत घालवलेला प्रत्येक क्षण त्यांच्यासाठी अनमोल असतो. लाँग डिस्टन्स रिलेशनशिपमुळे होणारे तोटे. जे लोक लाँग डिस्टन्स रिलेशनशिपमध्ये असतात ते रोज आपल्या पार्टनरला भेटू शकत नाही. नात्यामध्ये असूनही एकटे असल्याची भावना त्यांच्या मनामध्ये निर्माण होते. जे लोक लाँग डिस्टन्स रिलेशनशिपमध्ये असतात ते एकमेकांना भेटू शकत नाही आणि त्यांच्यामधील संवादासाठी एकमात्र साधन असते फोन. अशामध्ये तुम्हाला सतत फोन चेक करत राहावा लागतो. दीर्घकाळ एकमेकांपासून लांब असल्यामुळे तुम्हाला आपल्या जोडीदाराच्या दैनंदिन गोष्टी समजत नाही. जेवढा वेळ तुम्ही एकत्र असाल तेव्हा जे काही बोलणे होईल तेवढेच तुम्हाला माहीत होते. अशावेळी कित्येकदा गैरसमज होण्याची शक्यता खूप जास्त असते. एकमेकांना न भेटल्यामुळे एकमेकांचा वाढदिवस, सण किंवा काही खास क्षणांच्या वेळी भेटू शकत नाही. इतर जोडप्यांसारखे फिरू शकत नाही, त्यामुळे एकटेपणा वाढू शकतो. लाँग डिस्टन्स रिलेशनशिप टिकवण्यासाठी टिप्स. अशा नात्यांमध्ये गैरसमज निर्माण होऊ नये यासाठी जोडप्यांनी एकमेकांना कधीही खोटे बोलू नये. लाँग डिस्टन्स रिलेशनशिप टिकवण्यासाठी जोडप्यांना एकमेकांवर विश्वास ठेवायला हवा. त्यामुळे कोणतीही गोष्ट तुमच्या जोडीदारासोबत स्पष्ट बोलू शकता.
जोडप्यांना एकमेकांवर आरोप करणे टाळले पाहिजे. पार्टनर फसवू शकतो या शंकेवरून आपलं नातं खराब करू नये. जर काही कारणामुळे तुमचा पार्टनर तुम्हाला ठरलेल्या वेळेत मेसेज किंवा कॉल करू शकला नाही तर नाराज होऊ नका. त्याऐवजी त्याला समजून घ्या. लाँग डिस्टन्स रिलेशनशिप टिकवण्यासाठी एकमेकांसोबत प्रामाणिक असणे गरजेचे आहे. तुमच्यातील दुराव्यामुळे नाते खराब करू नका. एकमेकांसोबत बोलत राहा. एकमेकांना स्पेस आणि प्रायव्हसी द्या. वाद, भांडण झाल्यास खूप वेळ धरून ठेवू नका. एकमेकांशी बोलून वाद लगेचच मिटवून टाका. आजचा हा व्हॅलेंटाईन डे स्पेशल व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. पुढच्या वेळी एका वेगळ्या विषयासह आम्ही पुन्हा येऊ, तोपर्यंत सप्रेम नमस्कार.